Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण वन विभागामधील वनरक्षक या पदाचे किती पदं रिक्त आहेत, किती पदं भरलेली आहेत आणि सरळ सेवेनं किती पदं भरली जाणार आहेत ही सर्व माहिती आपण पाहणार आहोत. आणि ही माहिती ऑफिशियली आहे, म्हणजे वन विभागामार्फतच त्यांच्या विभागामार्फत ही माहिती संकलित केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल याचा फायदा काय आम्हाला, तर याचा फायदा असा आहे की ज्या रिक्त जागा आहेत त्यांची जाहिरात येऊ शकते. आता ती कधी येणार या संदर्भातनं मी तुम्हाला दोन हजार तेवीसचं म्हण एक उदाहरण देईल की दोन हजार तेवीसमध्ये जेव्हा परीक्षा झाल्या म्हणजे बऱ्याचशा विभागाच्या, तेव्हा साधारणपणे डिसेंबर जानेवारी महिन्यामधपासूनच चाललं होतं की वन विभागाची जाहिरात येणार. मग आत्ता जशी माहिती येत आहे तशीच माहिती बाहेर थोडी थोडी येत गेली आणि अचानकपणे जूनमध्ये जाहिरात आली आणि त्यांनी लगेच म्हणजे जाहिरात आली आणि एक ते दीड महिन्यामध्ये, दोन महिन्यात जास्तीत जास्त परीक्षा घेऊन टाकल्या, म्हणजे वेळ फार कमी भेटला. मग आतासुद्धा अशी माहिती येत आहे, जाहिरात कधी येईल याचा अंदाज आपल्याला माहिती नाही आहे, पण आपण जर तयारीत राहिलो तर जेव्हा केव्हा जाहिरात येईल ती तिथून पुढे फक्त दोन महिन्यात परीक्षा होणार आहे आणि मग दोन महिन्यात काय अभ्यास पूर्ण होत नाही, त्यामुळं आत्तापासूनच अभ्यास आपल्याला करावा लागतो. म्हणून मग ही आलेली माहिती तुम्हाला सांगत आहे की जेणेकरून जे कोणी वनरक्षकची तयारी करत असतील ते आत्तापासून अभ्यास करतील. मग आता आपण रिक्त पदांची माहिती पाहूयात. त्याआधी या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी रेल्वे भरती बोर्ड आर आर बी मराठी भाषेतील प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे. याच्यामध्ये दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीसपर्यंत झालेले आर आर बीचे पेपर दिलेले आहेत. कोणकोणते पेपर दिलेले आहेत ते पहा. तर त्याच्यामध्ये रेल्वे भरती ग्रुप डी दोन हजार बावीस, रेल्वे भरती N T P C C B T one आणि टू दोन हजार एकवीस, रेल्वे भरती ए एल पी अल्प दोन हजार चोवीस, रेल्वे भरती R P F S I दोन हजार चोवीस एवढे पेपर यामध्ये दिलेले आहेत आणि हे पुस्तक सर्व पुस्तकांच्या दुकानावर उपलब्ध आहे. आता या ठिकाणी पहा, राज्यातील एकूण मंजूर भरलेली व रिक्त पदे मार्च दोन हजार चोवीस अखेर. तर त्याच्यामध्ये नाव आहे वनरक्षक, सरळ सेवेने भरावायची एकूण पदं आहेत नऊ हजार सातशे पंच्याऐंशी, पदोन्नतीनं भरावायची पदं शून्य आहेत, एकूण नऊ हजार सातशे पंच्याऐंशी. त्याच्यानंतर सरळ सेवेनं आत्तापर्यंत किती पदं भरलेली आहेत, म्हणजे सरळ सेवेनं भरावायची जी मंजूर पदं आहेत ती नऊ हजार सातशे पंच्याऐंशी आहेत. भरलेली पदं किती आहेत तर आठ हजार एकशे एक आहेत. पदोन्नतीनं शून्य भरलीत, एकूण आठ हजार एकशे एक. मग आता पहा, सरळ सेवेनं भरवायची मंजूर पदं नऊ हजार सातशे पंच्याऐंशी आहेत, त्यापैकी आठ हजार एकशे एक भरलेली आहेत, रिक्त किती आहेत एक हजार सहाशे चौऱ्याऐंशी. आता तुम्हाला प्रश्न पडेल, मग आता एक हजार सहाशे चौऱ्याऐंशी जागांसाठी जाहिरात येईल का? जर त्यांनी शंभर टक्के रिक्त पदे भरायची ठरवली तर एक हजार सहाशे चौऱ्याऐंशी पदांसाठी म्हणजे एक हजार सहाशे चौऱ्याऐंशी जागांची जाहिरात येईल. परंतु शंभर टक्के पदं भरण्याची शक्यता कमी आहे. साधारणपणे पाच सहाशे जरी प जागांची त्यांनी जाहिरात काढली तरीसुद्धा आपल्यासाठी फायदाच होईल. परंतु त्यांनी जास्तीत जास्त जागा भराव्यात आणि लवकरात लवकर जाहिरात काढावी हीच आपण अपेक्षा ठेवू शकतो. तर आ जास्तीत जास्त एक हजार सहाशे चौऱ्याऐंशी पदं वनरक्षकची भरण्यासाठी जाहिरात येऊ शकते, जर त्यांनी शंभर टक्के पदं भरायची ठरवली तर. तर हीच माहिती मला या व्हिडिओमध्ये तुम्हाला द्यायची होती आणि ही ऑफिशियली माहितीवर माहितीच्या अधिकारातून मिळालेली ही माहिती आहे. तर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.